ख्रिश्चन समाजाच्या विविध प्रश्न व समस्यांसाठी आज जोसेफ अण्णा मलबारी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने मुंबई येथे शरदचंद्र पवार साहेब, सुप्रियाताई सुळे, रोहितदादा पवार व इतर प्रमुख नेत्यांची भेट घेतली. ख्रिश्चन समाजावर होणारे अन्याय, गोपीचंद पडळकर यांचे वादग्रस्त वक्तव्य व समाजाच्या इतर समस्यांविषयी सविस्तर यावेळी चर्चा करण्यात आली आहे. यावेळी जोसेफ मलबारी यांनी सांगितले की महाराष्ट्रामध्ये लाखोंच्या संख्येने ख्रिस्ती बांधव राहत आहेत. ख्रिस्ती बांधव हे भगवान येशू ख्रिस्त यांच्या शिकवणुकीनुसार मानवता व माणुसकी या शिकवणीवर जगत आहेत. ख्रिस्ती समाजाचा भारतीय संविधानावर विश्वास असून समाज कायद्याचे काटेकोर पालन करते, परंतु काही दिवसांपासून ख्रिस्ती धर्माच्या लोकांवर व प्रार्थनास्थळावर हल्ले व अन्याय अत्याचार होत आहेत. ख्रिश्चन समाजाविषयी मोठ्या प्रमाणावर गैरसमज पसरवून चेतावणीखोर वक्तव्य केले जात आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती समाजाविषयी व ख्रिश्चन समाजाच्या धर्मगुरूंविषयी चितावणीखोर वक्तव्य केले आहे. यामुळे विविध जाती धर्मामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्यामुळे समाजामध्ये मोठ्या स्वरूपात नाराजी आहे.